लहुजी सेवा दल आयोजित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती सोहळा उत्साहात संपन्न. मंगरुळपीर तालुक्यात आद्यक्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारक ठिकाणी दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती सोहळा मोठ्या थाटामाटात उत्साहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी देवानंद शंकरराव तायडे, लहुजी सेवा दलाचे कायदे जे कायदेविषयक सल्लागार हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार श्यामभाऊ खोडे, सुरेशभाऊ लुंगे, पुरुषोत्तमजी चितलांगे, सूरज खोडे, चंदूभाऊ परळीकर, अशोकभाऊ परळीकर, मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर शेळके, पैलवान सुरेशभाऊ सोनोणे, सुरेश आमटे, लहुजी सेवा दल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष इत्यादींची उपस्थिती होती. सर्वप्रथम नवविवाहित जोडी गणेश खंडारे, त्यांची पत्नी व उपस्थित मान्यवरांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मातंग समाज बांधव समवेत अभिवादन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो, लहुजी वस्ताद साळवे यांचा विजय असो अशा जयघोष असा जयघोष करण्यात आला. त्यानंतर पदाधिकाऱ्यांनी उपस्थित मान्यवरांचे व समाज बांधवांच्या भोजनाचा कार्यक्रमाला सुरुवात केली, व्यवस्था केली. हा सर्व कार्यक्रम दुपारी दोन वाजेपर्यंत अविरतपणे सुरू होता. त्यानंतर ठीक दुपारी दोन वाजतापासून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य दिव्य नयनरम्य शोभायात्रेस सुरुवात झाली. ही शोभायात्रा बसस्टँड ते महात्मा फुले चौक, अकोला बायपास ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारक ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या शोभायात्रेत वारडा, गिरडा, खापर खापरदरी, गिंबा, चिखलागड, पोटी, पारवा, गोटा, तराळा, शेलूबाजार, वनोजा, जांब, अजगाव अशा असंख्य ग्रामीण भागातील मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत, समाजापर्यंत पोहोचवणे आणि हे कार्यक्रम उत्कृष्ट आणि उत्तमरित्या साजरा व्हावा याकरिता जयंती समिती दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष कृष्णा आमटे, विकास दाभाडे, युवा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष विनोद चाबुकस्वार, सतीश इंगळे, शुभम आडत, बबलू इंगळे, आकाश भुसारे, प्रवीण गायकवाड, प्रदीप कांबळे, सुभाष गायकवाड, गणेश खंडारे, संतोष पराते, दिलीप अवगण पाटील, अमोल सोळंके, सरदार राठोड आदींनी अथक प्रय प्रयत्न केले. हा संपूर्ण जयंती सोहळा प्रशांत तायडे, लस सेवा दल संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने तर लहुजी सेवा दलाच्या संकल्पनेतून साजरा करण्यात आला आहे. प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.